Bank Nifty अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ॲनालिसिस. सुरुवातीला आपण डे टाईम फ्रेममध्ये आपण बघूया कोणत्या पद्धतीने पॅटर्न तयार केलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर बँक निफ्टीने खूप छान प्रकारे एक हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार केलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं शोल्डर, इथं शोल्डर आणि इथं हेड, तो बरोबर पॅटर्न तयार केलेला आहे. आणि आज पुन्हा सत्तेचाळीस हजारापर्यंत येऊन मार्केट पुन्हा रिगेन झालेलं आहे. तर यामध्ये आपण जर बघितलं तर बायर स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसतात आहे या ठिकाणी पहा. ठीक आहे, तर यामध्ये आपण जर समजा आपल्याला मार्केट हे सत्तेचाळीस हजार चारशे पन्नासच्या वर एक हिरवी कॅन्डल काढेल त्यावेळेस आपण बायरमध्ये स्ट्रॉंगनेस आलेला तुम्हाला दिसेल. आपण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपण याला घेऊया. तर ज्यावेळेस आपण पंचेचाळीस सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास सत्तेचाळीस हजार चारशे पन्नासच्या वर ज्यावेळेस मार्केट निघेल, इथून इथून वरती ज्यावेळेस मार्केट निघेल तर त्यावेळेस काय होईल की बायरमध्ये स्ट्रेंथ आलेली दिसेल. इथं एक ग्रीन कॅन्डल आपली वरती सस्टेन झाल्यानंतर आपण वरती जाऊ शकतो. त्यावेळेस आपण बाय सीई बाय करू शकतो. तसंच सेलिंग जर करायची असेल तर आपल्याला पुन्हा आज मार्केट जिथून रिटर्न आले तिथून म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार बारा इथपर्यंत मार्केट आलं होतं बा. तर ज्यावेळेस इथपर्यंत मार्केट आलं तर त्यामध्ये आपण असं सांगू समजू समजा सत्तेचाळीस हजार या ठिकाणी सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नासच्या खाली मार्केट ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण एक अपॉर्च्युनिटी घेऊ शकतो, ती आहे पीईची. आपण पीई बाय करू शकतो. ते कुठपर्यंत, तर आपण सत्तेचाळीस हजारपर्यंत आपण पीई बाय करू शकतो, म्हणजे आज जिथपर्यंत मार्केट आलं होतं तिथपर्यंत.
तर या ठिकाणी आपण आता या भरोश्यावर कोणती स्ट्रॅटजी आपण तयार करू, तर त्यासाठी आपण सुरुवातीला आपण काय करणार आहोत की ऑप्शन चेन बघणार आहोत की कोणते रेजिस्टन्स आणि सपोर्ट राहणार आहे. तर आपण ऑप्शन चेनवर आलेलो आहोत. बघा या ठिकाणी ऑप्शन चेन आलेली आहे. यामध्ये एक्झॅक्ट आपले जो रेजिस्टन्स आहे तो आपला आहे सत्तेचाळीस हजार आठशे. या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला हा पहिला रेजिस्टन्स आपला या ठिकाणी होईल आणि दुसरा रेजिस्टन्स आहे तो सायकोलॉजिकल, तर हा रेजिस्टन्स टू आहे. आणि सपोर्ट कोणता राहील आपल्याला, तर सध्या तर मार्केट आपलं या ठिकाणी आहे, तर आपला सपोर्ट आता राहील सत्तेचाळीस हजार तीनशेवरती. या ठिकाणी इथे जास्तीत जास्त हा झाला सपोर्ट वन, आपल्याला जास्तीत जास्त पर्सेंटेज दिसत आहे. दुसरा सत्तेचाळीस हजार दोनशेसुद्धा होऊ शकतो, परंतु या ठिकाणी आपण घेऊ सायकोलॉजिकल सत्तेचाळीस हजार हा आपला S two second support two आहे. तर या ठिकाणी आपल्याला स्पष्ट आहे की कुठं आपला सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे. तर आपण काय करूया या ठिकाणी त्यानुसार आपली प्लॅनिंग कशी करावी ते आपण या ठिकाणी बघूया. तर आता आपण या ठिकाणी पी आणि सी कुठं बाय करायचं ते बघूया. ज्यावेळेस आपला सी मध्ये आपल्याला ज्यावेळेस सत्तेचाळीस हजार चारशे पन्नासच्या वर एक ग्रीन कॅन्डल सस्टेन करेल त्यानंतर आपण वरती जाऊ शकतो. बायर स्ट्रॉंग होऊन जातील तर आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, तर आपण जाऊ शकतो सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत. आणि त्यांनी सत्तेचाळीस हजार सहाशेच्याही वरती जर त्यांनी मार्केट काढलं तर आपण जाऊ शकतो जवळपास अठ्ठेचाळीस हजारापर्यंत. आपण अठ्ठेचाळीस नाही घेऊ, परंतु सत्तेचाळीस मागचा जर आपण रेकॉर्ड बघितला तर या ठिकाणी आपल्याला सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास पर्यंत आपलं मार्केट, कारण मागच्या वेळेस सत्तेचाळीस हजार सातशे पन्नासून मार्केट खाली आलेलं होतं. तर आपण सी या ठिकाणी बाय करावा. नंतर पी पीची पोझिशन कोणती असावी, कुठं आपण पी बाय करू शकतो, तर या ठिकाणी पुन्हा आहे सी मध्ये आपल्याला तिसरे बी आपल्याला एक अपॉर्च्युनिटी मिळू शकते, ती आहे सत्तेचाळीस हजाराची. म्हणजे सत्तेचाळीस हजारावरती मार्केट आल्यानंतर काय होत आहे की रिटर्न येत आहे, तर इथं आपण सी बाय करू शकतो, रिव्हर्सल या ठिकाणी येऊ शकते. आता पी कुठे आपण बाय करू शकतो, तर या ठिकाणी ज्यावेळेस मार्केट सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास या खाली एक रेड कॅन्डल काढेल त्यावेळेस आपण पी पुट बाय करावा, तर तो कुठपर्यंत असावा, सत्तेचाळीस हजार शंभरपर्यंत आपण या ठिकाणी जाऊ शकतो खाली. आणि यांचाही तोडला तर आपण सत्तेचाळीस हजार आपण दुसरा हे घेऊ शकतो कुठपर्यंत जाताना. तर या ठिकाणी आपलं हे स्पष्ट आहे की आपण पी आणि सी कुठं बाय करावा, तर या पद्धतीनं आपण उद्याचा सेटअप करू शकतो. धन्यवाद.